म्हणजे संकटे येतात, संकटे निघून जातात, खेळ हा इतिहासाचा होतो, परंतु त्यांनी दिलेलं दुःख इतकं दर्जेदार असतं की त्यातून एका कवीचा जन्म होतो. म्हणूनच अशीच एक संकटावरती रेखाटलेली कविता आहे. संकटामध्ये खचू नको, उठतू नव्या बळानी, शेवाळल्या त्या इटेवरती पाय ठेव धीरानी. संकटामध्ये खचू नको, उठतू नव्या बळानी, शेवळल्या त्या इटेवरती पाय ठेव धीरानी. संकटामध्ये खचू नको, उठरे नव्या बळानी, संकटे सारे येतील जातील, शिकवतील तुला धडाना. मग संकटामध्ये खचू नको, जातू पुढे आनंदाने. संकटामध्ये तुला टाळले ज्या ज्या प्रस्थापितांनी, संकटामध्ये तुला टाळले ज्या ज्या प्रस्थापितांनी, गाठून ध्येय मग तू मिरव तयांच्या पुढती तोऱ्यानी. सोडे रे सारे भावनेची ही गुंतागुंती, जातू ध्येयाच्या दिशेनी, जाशील पुढती संकटावरुनी, बसशील तू शिखराला. संकटामध्ये खचू नको, उठतू नव्या बळानी. आठव इतिहासातले वीर तू ते होते शून्य जयांच्या हाताला. म्हणजे इतिहासामध्ये अनेक वीर होऊन गेले ज्यांच्या हाती फक्त शून्य होते, म्हणजे शून्यातून विश्व उभा करणारा राजा म्हणून आम्ही छत्रपती शिवरायांचा उल्लेख करतो, परंतु शून्यातून त्यांनी त्यांचं विश्व संपूर्ण उभा केलं. आठव इतिहासातले वीर तू ते होते शून्य जयांच्या हाताला, पण खचले नाही ते मित्र सातत्य घेतला तयांनी सोबतीला. संकटामध्ये खचू नको, उठरे नव्या बळानी, हो तू आता संकटापुरती स्मरून त्या वीरांना. त्या वीरांना तुमच्या डोळ्यापुढे तुमचा आदर्श ठेवून संकटापुरती जावा. हो तू आता संकटापुरती स्मरून त्या वीरांना, होऊ दे तुझा दोस्ताना सातत्याची, झुंजा दोघे दोस्ते दोस्ते संकटांशी, संकटामध्ये खचू नको, उठरे नव्या बळाने.